नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असणार. तर मी बनवते आहे कांदा पोहे, जे सर्वांनाच आवडतात. तर इथे कांदा पोह्यांसाठी बटाटा भाजून घेते, कारण आमच्याकडे कांदा पोहे म्हटलं की बटाटा आणि शेंगदाणे हवेच. तर मी इथे ते बटाटे भाजून घेते पोह्यांसाठी. आणि आपला इकडे छान असा चहा रेडी झालाय. आणि इकडे बघा पाऊस पडतोय, काळोख खूप झालाय आणि हल्ली तर रोजच पाऊस चालू झालाय. आता पण इथे खूप बारीक बारीक पाऊस पडतोय मंडळी, रोजचंच आहे आता हे. तर इकडे बघा आपले छान पोहे रेडी झाले आहेत मंडळी. आपला कांदा पोह्याचा व्हिडिओ पण मी या चॅनलवर अपलोड केलेला आहे, माझ्या पद्धतीत मी जे कांदा पोहे बनवते. बघा छान असे मस्त कांदा पोहे रेडी झाले आहेत. आपण गॅस बंद केलाय आणि इथे गरम गरम चहा पण घेतलाय आणि बाहेर नाश्ता घेतलाय सर्व. तर मंडळी तुम्ही पण नाश्ता करायला या. इकडे आरू आणि आरूचे पप्पा बसलेत. आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि थोड्या वेळात भेटतो. तर मंडळी इकडे बघू शकतात, आरूचे पप्पा आणि आरू काहीतरी ॲक्टिव्हिटी चालू आहे दोघांची, ते चालूच असणार आहे. तर मंडळी आपण आता किचनमध्ये आहोत. तर मी मार्केटमधून आहे ना आवळे आणले होते. मला आवळे खारामध्ये टाकायचे आहेत, खूप चांगला लागतो मिठाच्या पाण्यात टाकलेला आवळा. तर त्यासाठी मी इथे आवळे घेऊन आले आणि थोड्याशा काकड्या आणल्या आहेत, हिरव्यागार छान कवळ्या काकड्या होत्या, तर ते सलाडसाठी लागतात म्हणून. आणि छान टॅमॅटो भेटले तर टॅमॅटो घेऊन आले. तर मंडळी आज आपण दुपारच्या जेवणात बनणार बनवणार आहोत अंडा घोटाला बनवायचा आहे आज. तर आरूच्या पप्पाने फरमाईश केली आहे की आज अंडा घोटाला बनव म्हणून. मग इकडे मी गॅसवर अंडी उकडत ठेवलेली आहेत, त्यात थोडंसं मी मीठ टाकून घेणार आहे. आणि आपण आता इकडे त्याची सगळी तयारी करून घ्यायची आहे. म्हणजे कांदा टॅमॅटो सगळं कापून घ्यायचं आहे. इथे हिरव्या मिरच्या, कांद्याची पात, कोथिंबीर असं सगळं घेतलेलं आहे. तर आपण इथे सगळं काप कांदा वगैरे कापून घेऊया. तर सगळ्यात आधी मी इथे कांदा बारीक कापून घेतलाय. त्यानंतर मी मिरची घेतली आहे, एक हिर हिरवी मिरची घेतली आणि एक लाल मिरची घेतली आहे. माझ्याकडे होती लाल मिरची. आणि कांद्याची पात पण छान अशी बारीक कापून घेतली आहे, ती डिशमध्ये काढून घेतली. आणि टॅमॅटो आहेत जे आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. तर असं सगळं आपण हे कापून घेणार आहोत, तुम्ही बघू शकतात. आणि इकडे आपण अंडी ठेवली आहेत, तर ती उकडतात आहेत तोपर्यंत आपण इथे पेस्ट बनवून घेणार आहोत. तर आपल्याला इकडे लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अंडी तर आपली इकडे उकडून झालेली आहे, तर गॅस बंद केला आहे. आणि इकडे छान अशी पेस्ट पण रेडी आहे मंडळी आपली. तर आता मी इथे अंडी सोलून घेणार आहे. तर मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान रेसिपी आहे. मी दुसऱ्यांदा करते आहे कारण घरात आवडला आहे.
तर तुम्ही पण नक्की ट्राय करा अंडा घोटाळा, खूप छान लागेल, तुमच्या घरी सर्वांना आवडेल. तर मी ही सगळी अंडी सगळ्यात आधी सोलून घेते. आता इथे सगळी अंडी मी इथे सोलून घेतलेली आहेत मंडळी. आता आपण इथे बनवायला घेऊया. तर मी शेगडी पेटवली आणि त्यावर एक कढई ठेवली आहे मंडळी. आता इथे कढई तापली आहे मंडळी, तर त्यात आपण दोन मोठे चमचे बटर घेणार आहोत आणि ते चांगलं वितळवायचं आहे बटर आपल्याला. मंडळी, ही रेसिपी खूप छान आणि टेस्टी आहे, नक्की करून बघा. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता आपण इथे बारीक कापलेला कांदा आणि जी मिरची आहे ती आपल्याला घ्यायची आहे ते टाकून बटरमध्ये आणि चांगली ती परतवायची आहे आपल्याला. कांदा मिरची परतवल्यानंतर आपल्याला एक चमचा पेस्ट टाकायची आहे जी आपण बनवली होती, तर तीही चांगली परतवून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण इथे बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत आणि तोही चांगला परतवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कांद्याची पात थोडीशीच टाकायची आहे, त्याच्यात जास्त नाही. तीही चांगली परतवून झाल्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊन ती सगळी मिक्स करायची आपल्याला. त्यानंतर चवीपुरतंच मीठ टाकायचं आहे आणि तेही चांगलं परतल्यानंतर आपण फक्त एक मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. झाकण काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यात मसाले ॲड करायचे आहे. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा इथे मी हळद टाकणार आहे, लाल तिखट पावडर अर्धा चमचा, मालवणी मसाला एक चमचा, धणे पावडर एक चमचा, काळी मिरी घेणार आहे मी, अगदीच थोडीशी टाकायची आहे आपल्याला. त्यानंतर मी जिरेपूड टाकले अर्धा चमचा आणि सगळे मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यात एक ग्लास आपल्याला पाणी टाकून छान चमच्याने एकजीव करायचा आहे. आणि मग ते झाल्यानंतर आपल्याला एक दहा मिनिटं तरी हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं मंडळी तुम तुम्ही. आणि त्यानंतर शिजल्यानंतर एक दहा मिनिटानंतर स्मॅशरने स्मॅश करायचं आहे थोडंसं, अगदीच जास्त नाही, थोड्या वेळासाठी करून घ्यायचं आहे आपल्याला स्मॅश. स्मॅश करून झाल्यानंतर ते शिजायला ठेवायचं. शिजल्यानंतर आपण इथे आता जी अंडी बॉईल केली होती ती आता किसून घ्यायची आहे किसणीवर. माझ्याकडे छोटी किसणी नव्हती म्हणून मी मोठीच किसणीवर अंडी सर्व किसून घेतली आहे. तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्ही करू शकतात. तर इथे अंडा घोटाळा रेसिपी रेडी झाली आहे. छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा ते फिरवून घ्यायचं आहे चमच्याने. बघू शकतात खूप छान असा अंडा घोटाळा रेडी झाला आहे. त्यानंतर एका तव्यात थोडासा बटर टाकून लाल तिखट पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण इथे पाव गरम करून घ्यायचे आहेत मंडळी, कारण अंडा घोटाळा जो बनवलाय ते पावासोबत खाणार आहोत. तर पावही छान गरम करून झाले आहेत. त्यानंतर थोडंसं तेल टाकून एक अंडा फोडून टाकायचं आहे आपल्याला त्यात आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकून रेडी करायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की अंडा घोटाळा रेडी झाला आहे मंडळी. खूप छान अशी रेसिपी आहे, खूप सोपी आहे, लवकर होणारी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल, तुमच्या घरच्यांनाही आवडेल मंडळी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.